Morya,
Morya. जागेवाल्याच्या नावाचं
let's go. तर नमस्कार, दोन हजार पंचवीस मधला सगळ्यात पहिला व्लॉग आणि यंदाची ट्रिप होमीच सोबत. <laughs> तर पहिला प्लॅन झालेला आहे वर्षातला आणि निघालोय बऱ्याच ठिकाणी आणि मेन स्पॉट आहे महाबळेश्वर. महाबळेश्वरला जाणार आहे आणि मध्ये बऱ्याच गोष्टी. पहिला स्टॉप एकवीरा आहे, त्याच्यानंतर आणखी काही देवळं आहेत आणि मग महाबळेश्वर आहे. असा संपूर्ण प्रवास असणार आहे. या प्रवासात काय मजा मस्ती करता येते ती पाहूया. शेवटची गेली होती नाशिकला आणि त्यानंतर आता महाबळेश्वरची ट्रिप सुरुवात करतोय. माझ्यासोबत आहे इथे विराज, शशांकदादा आणि विकास. तर अशा प्रकारे आहे. चला तर मग निघूया. तयारी झालेली आहे आणि यांनी उद्घाटन केलं माझा हेल्मेट पाडून. तर चला, तयारी सुरू आहे. Let's go. ले गुंडा दया आणि इथे विराज करे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. आणि दुसरीकडे पीके हो क्या, आपल्याबरोबर पीके पण आहेत. पीके चित्रपटातले मुख्य अभिनेते. अशा प्रकारे पेट्रोल भरून झालेलं आहे. हे एका गाडीत झालं, एका गाडीत बाकी आहे आणि पेट्रोल भरून पुढच्या प्रवासाला सुरुवात. सगळं झालेलं आहे पेट्रोल वगैरे भरून आणि अखेर सात वाजले. सात वाजता कुर्ल्याच्या आशा पेट्रोल पंप इथून आमची सवारी निघते थेट महाबळेश्वरच्या दिशेने. सगळ्या गोष्टी फुल झाल्या, नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे.
लावायचं तर हे करा.
चार्जिंग पॉईंट आमच्या गाडीचा, त्यामुळे टेन्शन नाही आहे. आणि कसं वाटतंय फायनली?
एक नंबर.
ओ पीके हो क्या?
खूप छान, पण थोडस उशीर झालाय, तर थोडंसं ऍडजस्ट करून घे.
थोडं थोडं अरे भाई एवढा उशीर केला भाव भावाने एवढा उशीर केला आणि बोलते थोडा उशीर झालाय.
थोडं म्हणजे एक तास,
असो, पण <clears throat> दोन तास उशीर झालाय.
दोन तास, दोन तास.
पाचला निघायचं होतं आणि आता निघतो आम्ही. So let's go. Ganpati Bappa.
Morya.
चला, अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे आणि बाप्पाच्या नावाने श्री गणेशा केलाय आजच्या नवीन वर्षातल्या पहिल्या या ट्रिपचा. चला तर भेटूया पुढच्या प्रवासात.
मेहनत करके करने वाले दो मजदूर.
बांध जरा हात
बॅग बांधतात आता. भगत शेठ उतरलेत बॅग बांधून द्यायला. शेड बांधणार बॅग, शेड. हा, बॅग बांधायचं काम चालू आहे.
अरे आता पुढे नाही सरकणार तू पण.
हा, अशी चारी बाजूने बांधायची गाडी.
हा, चारी बाजू
एका साईडला नाही, अशी पण बांधायची, एवढी मोठी अशी.
समजतं का तुम्हाला? चारी बाजूने बांधायची, चार चार.
काय नाही बांधणार.
किती बाजूने बांधायची?
हे तर चार हा
किती बाजूने बांधायची?
चारी दिशेला चार टोक बांधायचे असतात.
दिशेला बांधता.
हा.
खाला खाला क्या कर रहे? खाला खाला क्या कर रहे तू?
ये अभी ना शिवाईचा तेरा हवा निकला तो बॅग कितना सा हुआ दे
काय होती त्यात?
हवा.
हवा. खाला वालेकुम सलाम. खाला
अरे असं घाला.
केक वगैरे बांधून झाली. आता ठरवलं तर थांबायचं नाही कुठे, पण थांबावं लागते.
तू बाजू ठीक आहे रे, त्याची गाडी
आमची खाला तयार होते. खाला
ह्याला तयार करतोय आमचा बघ्या. तर बघ्या दादाला साडी घालतोय जरा बघा.
बघा, खालाला तयार करते.
अयो
आयो नवरी नटली, आयो नवरी नटली.
अरे कुठे आहे तुझ्या काय? अरे इकडे माझ्याकडे तुझं कसं झालं ते काय डोळे वेगळे लागते ना, काय नाही लोक.
इथे हा तयार झाला अशा प्रकारे.
हे बरोबर आहे.
अरे बरोबर आहे.
अरे वै-
अरे आणि इथे हा भग्या तयार झालाय. आमची गाडी तयार आहे, ही पण गाडी तयार आहे. चलो फिर आता दादा ब- बसतो कसा ते बघूया. आ- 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 आ.
ए ए विराज, त्याच्या बाजूला गाडी लाव ना तिकडे त्या दिवाळाच्या उभा लावून उभा लावून बसायला डायरेक्ट.
हा, ते दिवाळीवर. चला, अशा प्रकारे
सर्वांचे
ट्रिप is on. चला.
तर तब्बल साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय एकविरा आईच्या मंदिरात आणि श्री क्षेत्र एकविरा आई, ओ हो माय गॉड,
श्री क्षेत्र एकविरा आहे.
कारला डोंगर.
कारला डोंगर. तर पोचलेलो आहे. आता जाऊया वरती, दर्शन घेऊया.
मोठा श्वास घ्या, दम लागणार आहे चांगला.
आणि आता हा डोंगर चढायला सुरुवात केली पायथ्यापासून. बॅगा विकासच्या मित्राच्या दुकानात ठेवलेल्या आहेत आणि आता प्रवास सुरू झालेला आहे. चला तर दर्शन घेऊया. आणि वरती पोचलोय तर काय रिएक्शन होते वर येताना?
नाही सांगू शकत, हालत झाली खराब.
हालत खराब झाली.
कारण
सगळ्यात महत्वाचा विराजची रिएक्शन. विराज, काय रिएक्शन होती वर येताना? <laughs> ही ये ॲक्शन ही सब कुछ बता जाता है इसकी रिएक्शन का.
मस्त इथून गेला ते मंदिर आहे ना, पाठीमागून तो डायरेक्ट मंदिरामध्ये घेऊन गेला.
तर पोचलोय वरती, ओटी वगैरे घेतलेली आणि समोर मंदिर आहे, मंदिरात दर्शन करायला जायचंय.
पाच मिनिटात दर्शन करून बाहेर.
आता या टायमाला एवढं चढून वाटलं ना रे.
आता पोचूया, दर्शन करूया आणि येऊया. मंदिरात पोचलोय, दर्शन घेतोय. कुठे विराज? विराज आई माऊलीचा. तर एकविरेचं दर्शन झालंय आणि पुढच्या प्रवासाला निघालोय. पुण्यातील स्वामीनारायण मंदिरच्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे आणि स्वामीनारायण मंदिर पाहूया, तिथे दर्शन करूया आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. स्वामीनारायण मंदिरला आलो होतो पण मंदिर बंद आहे, त्यामुळे परत आता प्रति बालाजी.
फार फिरून आलो. सकाळी सात ते दुपारी बारा आणि परत चार ते आठ अशी वेळ आहे. तर जर कोणी येत असाल तर आंबेगावला एकदम हायवे टच आहे, ते येऊ शकतात. हा एक प्रवेशद्वार आहे इथे आणि हा ब्रिज इथून असं तुम्ही हायवेनी या बाजूने येऊ शकता, पण सध्या बंद आहे. देऊळ बंद असल्या कारणाने पुढच्या प्रवासाला सुरुवात केली वेळ न दवडता. हा खाली हायवे बघू शकता. तर आता निघालोय प्रति बालाजीच्या दिशेने. चला तर मग.
हाँ तो रहने दे बाबा, रहने दे बाबा.
हा मला बोलतो हे भैयाची बॅग आहे बघ.
हाँ सब भैया है हम लोग बस.
हसत कसा होता
हाँ चलो चल
ये प्रॉपर लग रहा यूपी से आया है. ये देख
ए इधर नहीं भाई, उधर उधर चल चल. एलटीडी का गाड़ी उधर ए भाई चल.
सेम लग रहा यूपी से आया. बॅग लॉकरमध्ये ठेवलेली आहे आणि आता मोबाईल पण जमा करावा लागेल. तर दुःख एवढंच आहे की आतमध्ये शूट नाही करता येणार. आणि कसं हे तर करून दाखव. तर त्याला मोबाईल ठेवतो, चप्पल बुटं काढतो आणि जाऊ. तिरुपती मंदिरला, बालाजी मंदिरला जसं देऊळ आहे तसंच प्रति बालाजी हे पुण्यामध्ये नारायणपूर या ठिकाणी आहे. माझ्या मागे देऊळ आहे, दर्शन करून झालेलं आहे. आतमध्ये प्रसन्न असं वातावरण आहे आणि त्यातच महत्त्वाचं असं आहे की फार सुंदर असं नक्षीकाम हे आतमध्ये केलेलं आहे, रंगाचं काम केलेलं आहे आणि कुठेही वाटत नाही. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे वरती भिंतीला लागून जे नक चित्र काढलेले, रेखाटलेले आहेत ती पाहण्यासारखी आहे. त्यामुळे नक्कीच हे देऊळ पाहण्यासारखं आहे. इकडची जी चित्र वगैरे आहेत ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या. तर नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. आता हा मंदिराचा परिसर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. चला तर मग.
हा, बराच बाईकचा प्रवास चालू आहे आणि आता आम्ही महाबळेश्वरच्या आधी थांबलोय. फार सुंदर असं दृश्य, समोर सूर्यास्त होतोय आणि हे दृश्य आहे. इथून रस्ता आहे. थांबलो तर इथे चहा वगैरे घ्या प्यायला. आला पुढचा प्रवास. थंडी आता हळूहळू जाणवायला सुरुवात झाली. बाई इथेच जर्किन विरकिन घालतोय.
काय करणार भावा, थंडी खूप झाली आता. मस्त एकदम क्लायमेट.
तिकडे विराजनी पण बॅक चैन दबा गेला का? दबा गे आ कडाक. तर आणि एक कोइन्सिडन्स झालेला आहे इथे.
हेल्मेट पहनने की जरूरत नहीं है.
विकासने घेतली ही एक्सेस, ज्याच्यावर मी आणि विकास आहे. ब्लॅक कलरची गाडी आहे आणि दोघांचे हेल्मेट ब्लॅक आहे. तर विराजनी घेतलेली व्हाईट कलरची त्याची गाडी आणि विराजचा आणि शशांक दादाचा हेल्मेट सफेद रंगाचा आहे. तर एक कोइन्सिडन्स अशा प्रकारे झाला आणि दुसरे कपड्यामध्ये पण झालं. हे दोघं एका गाडीवर, या दोघांनी काय कार्गो ना, कार्गो घातलेली आहे. मी विकास ज्या गाडीवर, आम्ही जीन्स घातलेली. सो थोडंफार मिळ मिळतं जुळतं आहे सगळं. अचानक झालेलं आहे हे, ठरवून काही केलं नाही. आणि आता महाबळेश्वरला पोचतोय, पण अंधार होईल त्यामुळे आत्ताच थोडंफार मजा आली ट्रिपमध्ये. सुरुवात केली होती एकविरा आईचं दर्शन घेऊन. म्हणजे या वर्षाची ही पहिली ट्रिप आणि या वर्षाच्या या पहिल्या ट्रिपमध्ये सगळ्यात पहिलं दर्शन एकविरा आईचं.
शेतीवाला ते चालू होती, इंक्वायरी चालू होती, कसं झालं, काय झालं.
त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो स्वामीनारायण मंदिर, पण ते बंद भेटलं. त्याच्यानंतर प्रति बालाजीला सुंदर असं दर्शन झालं आणि आता थेट महाबळेश्वरच्या दिशेने. उद्या संपूर्ण महाबळेश्वर फिरायचंय आणि पुढचा प्रवास सुद्धा आहे, पण त्याआधी आज रात्री पण थोडीफार मजा आहे. आता महाबळेश्वर पण जाता जाता थोडंफार व्हिज्युअलच्या माध्यमातून दाखवेन. तर अशा प्रकारे मजा मस्ती चालू निघायचंय. याला बायकोशी बोलायची का सूद नाही, नुसता आलाय होता बायको बायको बायको, नुसता बायकोशी बोलतो आल्यापासून. बघा नुसता बायकोमध्ये गुंतलाय, बायको शिवाय त्याला राहत नाहीये, आठवण येते सारखी.
बायकोमध्ये गुंतलाय, बायकोमध्ये गुंतलाय. बस कट कट कट.
चलो खट.
फायनली पोचलेलो आहे आपल्या नेहमीच्या हॉटेलला, व्हॅली व्ह्यूला. आणि हेच ते व्हॅली व्ह्यू हॉटेल जिथे आम्ही महाबळेश्वरला आल्यावर स्टे करतो. इथेच आम्ही आमचा स्टे असतो ते व्हॅली व्ह्यू. उत्कृष्ट असं ठिकाण आहे, सगळ्यांनी या. तर फायनली रूम घेतलेला आहे व्हॅली व्ह्यूमध्ये आणि हा रूम टूर. इथे बेड आहे आणि समोर तिथे फ्रीज, इथे हे वॉल पेंटिंग वगैरे कपाट आणि हे इथे बाल्कनी ही. आणि हा बाल्कनीतून असा समोर व्ह्यू आहे. आत्ता अंधारात काही दिसणार नाही, पण रात्री इथून ते सकाळी इथून सुंदर असा नजारा दिसतो. त्यामुळे हा असा आहे आणि हा रूम टूर. तर फायनली पोचलो आहे. आता बॅगा वगैरे ठेवतो, फ्रेश होतो, नंतर बोलूया. रूम टूर तुम्हाला करून दिलेला आहे. आता फटाफट त्या सगळं थकलोय, जरा फ्रेश होऊया. चला तर मग तिथे आपली मित्रमंडळी बॅगा उतरवायची कामं करतायत, आपण त्यांना थोडा हातभार लावूया. तर महाबळेश्वरमध्ये आहोत आणि थंडी आहे, त्यामुळे या ठिकाणी शेकोटी करण्यात आलेली. माझ्यासोबत आहे विकास, शशांक दादा, शशांक बाय हाय तो करो.
भगत. हाय हाय.
आणि आमचा लाकूड तोड्या इकडे मागे बघा, लाकूड जमा करते बघा, का- सगळं काय काय जमा करून आणतो इथे सगळं आग वाढवण्यासाठी.
हा हा तो वानर सेनाचा किंग आहे ना तो, मंकी मॅन आहे तो,
तर अशा पद्धतीने शेकोटी चालू आहे
जंगलीचा बादशाह आहे तो.
एका माचीस वरून आम्ही हे बघ लवड आहे बघ किती निघाले.
आणि थंडीचा पूर्ण मजा आम्ही या ठिकाणी घेतोय.
नाही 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 नाहीये.
प्रचंड थंडी आहे त्यामुळे.
आज या ठिकाणी आमच्या सोबत एकमेव कुत्रा, पण त्याचं नाव नाही माहिती आम्हाला, पण एकमेव आहे तो आमच्या सोबतला सपोर्ट करतो भीती बाबतीत.
नवरा पाहिजे.
हे आमच्या धनंजय दळवीला लय भीती वाटते, त्याच्या बाबतीत त्याला त्याला तो सपोर्ट देणारा व्यक्ती एकमेव कुत्रा कोण आहे त्याचं नाव. आज या ठिकाणी शेकोटी आम्ही सर्वजण घेतोय आणि त्या ठिकाणी आज
गाणे घेतोय. ए ये ना विराज, समोर बस.
विराज,
आगेला वाटतं.
ए
क्या कहना चाहोगे दो
तू तिकडे ना.
झोके का नाही साला.
अल्फाज आज के ट्रिप के बारे में?
हा ट्रिप.
ए इकडे ना विकास. मस्त झालाय, एक नंबर झालाय.
हा एक नंबर.
आमच्याकडे काहीच नव्हतं, पूर्ण कचरा गोळा केलेला आहे.
आज एवढी मोठी हा भंगार बाटलीवाले.
त्याच्या हिशोबाने आम्ही एवढी मोठी आग इकडे पेटवली आहे.
आज भंगार बाटलीवाले आज त्या ठिकाणी ते सगळे गोळा करून आम्ही आज अग्नी
परत परत काय
पेटवली,
अग्निक्षमक आम्ही हेच
शिजवली,
अग्निशमक शिजवली.
मागवलेली. आणि त्या ठिकाणी एवढं मोठा आग आणि त्या ठिकाणी एवढा मोठा
एवढा मोठा आग, एवढी मोठी आग असते.
मोठा मोठी नाही मोठा म्हणजे आज एवढं मोठ्या ठिकाणी आग लागलेली आहे
व्हेरी गुड. मोठ्या ठिकाणी आग.
आग लागली.
तिथं.
फायर ब्रिगेडला फोन कर, आग लागली.
हा
इकडे आहे ना तू.
शशांक दादा सेल्फी काढतोय,
नंबर एक नंबर.
मोठी आग लागलेली आहे. अशा प्रकारे भग्याला जाळवायचं फक्त बाकी आहे.
हा हा
एकदा जाळवली की मोठी आग होईल, मग आमची सर्व थंडी दूर होईल.
हा
मला किडाला या आगेत टाकू दे फक्त.
हा ते आगीत त्या किड्याला
किड्याचं दहन करतोय.
दहन केलेलं आहे.
पुन्हा पुनर्जन्म त्याचा होणार आणि तो तुझा बदला घेणार चांगल्या पद्धतीने.
तू जरा हुंडा बी डाल.
तर अशा प्रकारे फालतूगिरी झालेली आहे.
हा
लाकडी कुठे गेली ती?
हे काय
आणि
अरे ओढाल ना ओवाला.
हा हा घे ना, लय भारी भेटली हा ती लगे असं
तर आजचा दिवस शशांक दादा तुला कसा वाटला?
खूप छान झाला, खूप छान
छोडक्यामध्ये लय जास्त भेटली.
भारी.
तर त्यांचं बोलणं होतं
झालं, एकदम मस्त आपलं travel वगैरे झालं. आणि कसं आहे ना, चार मित्र आलो. खूप आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये गेलो होतो, त्याच्यानंतर आज आमची दोन हजार चोवीसमध्ये ट्रिप जी सुरुवात झाली,
पंचवीस पंचवीस
चोवीसमध्ये सुरुवात झाली आणि डायरेक्ट आम्ही पंचवीसमध्ये भेटलो व्यवस्थित एकदमरित्या शांतपणे एन्जॉय करत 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 मस्तपैकी एकदम एन्जॉय करतोय आम्ही.
किती वाजले आता?
आता सध्याच्या घडीला वाजले आहेत बारा सत्तावन्न झालेत. बता बता.
म्हणजे एक वाजलेला आहे आणि एक वाजेच्या दरम्यान आम्ही इथे शेकोटी करतोय. महाबळेश्वरमध्ये थंडी आहे आणि हा सगळा अनुभव होता.
आणि
दोन हजार पंचवीसची पहिली ही ट्रिप होती आणि या पहिल्या ट्रिपची ही मजा होती.
तो लाकूड टाक रे.
त्यामुळे आपण जर इथे पाहिलं तर ही मजा
मला दे. लाकूड
तुला काय अख्खा
आली.
टाक ना.
आणि
बॉक्स देईल तुला मी.
अरे
दुसरी गोष्ट,
तू
माझा तो लाकूड टाक ना
आता
एक नंबर
माझा.
विराजकडे जाऊया आपण.
माझा आहे.
विराज विराज सांगेल की नेमकं कसं वाटलं.
हा तुझ्या आईची गाणी लावडे.
विराज, काय वाटलंय नेमकं तुला या या ट्रिपमध्ये?
या बडव्यालाच विचारा. अ, थोडक्यात सांगणं ये- अ, एवढंच आहे. अ, सर्वात आधी आम्ही काही दिवस झाले, काही महिने झाले, आम्ही ही ट्रिप प्लॅन करत होतो.
हां,
ट्रिप प्लॅन करता करता काही आमच्या सोबतचे मित्र होते, त्यांचे काही अ, अडचणी आल्या, म्हणजे घरच्या जे काही सिरियस होत्या, आपण त्याला टाळू न- नव्हतो शकत. बट ते सर्व होऊन आमचा मित्र विकास भगत यांनी त्यांच्याच घरात खूप प्रॉब्लेम्स होते, फॅमिली प्रॉब्लेम्स होते, हेल्थ प्रॉब्लेम्स होते, ते त्यांनी कव्हरअप करून त्यांनी अ, मित्रांना वेळात वेळ दिला आणि हा ट्रिप आम्ही
मित्रांना वेळात वेळ दिला.
सक्सेस केला
सक्सेस केला फायनली. ॲक्च्युली आम्ही दोन तीन महिन्यापासून करत होतो, पण तो होतोय नाही होतोय.
फायनली, तो दिवस उजाडला.
सर्वात पहिले आम्ही इंदोरचा प्लॅन केला, कॅन्सल झाला.
वेळ काळ प्रत्येकाचा.
मग आम्ही हम्पीचा प्लॅन केला, हम्पीचा प्लॅनही कॅन्सल झाला. मग आम्ही कोल्हापूरचा प्लॅन
गोवा
खुल्ला
केला, कोल्हापूरचा प्लॅनही कॅन्सल झाला.
इंदोर,
मग आम्ही
इंदोर,
औरंगाबाद
गोव्याचा विचार केला,
इंदोर, औरंगाबाद,
औरंगाबाद
मग तोही कॅन्सल झाला. त्यानंतर आम्ही औरंगाबादचा प्लॅन केला, तोही कॅन्सल झाला.
औरंगाबाद, इंदोर, इंदोर.
तो झालं ते झालं.
शेवटी आमच्या नशिबात हे महाबळेश्वर होतं.
तर ते आम्हाला इथे घडून आलंय आणि फायनली आम्ही चौघही इकडे आलोय महाबळेश्वरला.
मध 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 रुके गए.
आणि आज आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत एक. सर्वे इकडे ॲक्च्युली पोलीस पण फिरतायत. हे आमचं हॉटेल आहे. हॉटेलच्या बाजूला आम्ही ते शेकोटी लावली.
देख ना उसको पीछे देख ना. विकास भगत यांची बारी.
आज नाही, उद्याच्या येणारा सकाळ जो सूर्य उगवणार त्या ठिकाणी आम्ही आणणार.
ना उगवला तर काय करणार तुम्ही?
सूर्य हाय आपण नाही, आपण जो निसर्गाने ठरवल्याप्रमाणे जे हा तर आज त्या ठिकाणी चालेल.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, त्याला भग्याचा नमस्कार. पण अशा प्रकारे ही ट्रिप झालेली आहे सुरुवात आणि आजचा पहिला दिवस हा समाप्त होतोय, कारण की आजच्या पहिल्या दिवशी आम्ही या ठिकाणी बरंच फिरलो. सुरुवातीला एकविरेचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर प्रतिबालाजीचं दर्शन घेतलं आणि नंतर महाबळेश्वरला आलो. या ठिकाणी थंडीचा अनुभव घेतला, मित्रांबरोबर मजा मस्ती केली आणि शेवटी अखेर जाता जाता शेकोटीसुद्धा केली, कारण की माहोलच तेवढा थंडगार होता की शेकोटी करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि या सगळ्या गोष्टी करून झालं आणि आता आम्ही
मला एक शब्द बोलायचा आहे. हा, मला एक एक मला पण बोलायचं आहे.
आता नाही होणार, आता नाही भेटणार, सॉरी
शेवटाकडे निघालेलो असताना
आता भेटे मला मला एक बोलायचं आहे त्या गोष्टीवर,
नाही भेटणार आता.
भग्याला एक काहीतरी बोलायचं,
नाही नाही नाही,
महत्वाच्या गोष्टी बोलायचं.
शॉर्टमध्ये बोल.
हा, शॉर्टमध्ये एकदम की असे मित्र भेटणं हे खूप प्रत्येकाला नशिबात नसतात.
धन्यवाद. तर अशा प्रकारे ही सगळी गोष्ट होती. भग्याचं मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यांनी अशा प्रकारे. आणि कुठूनही महाबळेश्वरमध्ये येत असाल, अगदी स्वस्तात आणि चांगलं असं ठिकाण आहे व्हॅली व्ह्यू.
कोणती गोष्ट मला नको लावडं, माझ्या मस्त चालू होतं आपलं.
एकदम सुंदर नजारा तुम्हाला पाहायला मिळतो, जो मी सकाळी दाखवेन तुम्हाला.
ही बोललेली गोष्ट हा पिण्या खाण्यामध्ये सर्व गोष्टी बोलणं,
तर असा सुंदर असा नजारा पाहायला मिळतो व्हॅली व्ह्यूच्या या रूमच्या गॅलरीमधून, बाल्कनीमधून, आणि त्यामुळेच हे खास ठिकाण आहे.
त्या माझ्याकडे काय उच्च उच्च काही बोलणं झालं तिच्या मनाला
आता व्लॉग इथेच थंब संपवतोय, कारण की उद्याचा दिवससुद्धा महत्त्वाचा आहे.
काय अख्खा बॉक्स पी ना, हे घे.
उद्या महाबळेश्वर फिरायचं,
ह्याच्यात टाकतो ना
नाही नाही ते नाही प्यायला
महाबळेश्वरच्या बऱ्याच गोष्टी पाहायच्या
हा
बोलतो ते मी,
आहेत.
दे, एक दे.
चार पी चालेल.
चला तर मग Good night.
Feel I'm in the mood for a switch up. I hit the function, hit the rose till I hiccup. I hit the stage and leave.